मी हे घडताना रोज पाहतो. जगात देखील मोठ्या प्रमाणावर होत आहे की अगदी आपल्या लोकांमध्येही खूप लोक, थोडी टक्केवारी नाही तर लोकांची मोठी टक्केवारी, ते काहीतरी करतील, काहीतरी करायचंय, समजा एखादं काम, ते होत नाही. जेव्हा ते होत नाही, सुरुवातीचा विचार हा असतो की हे तिच्यामुळे झालं नाही, त्याच्यामुळे झालं नाही. पण आपल्या लोकांसाठी आपण हे मोठ्या प्रमाणावर ठीक केलंय. पण ते कोणावरही बोट दाखवू शकत नाहीत. तुम्हाला असे खूप सारे लोक दिसतील जे काही तात्विक कारण शोधतील की ते का झालं नाही.
என்னமோ தெரியல Sadhguru, ஏதோ எல்லாமே பண்ணோம், கரெக்டாக பண்ணோம், என்னமோ தெரியல.
मुळात ते मला दोष देत आहेत.
Sadhguru,
तुमची कृपा काम करत नाहीये. पहिल्या दिवसापासून, इनर इंजिनिअरिंगच्या पहिल्या दिवसापासून, अगदी फ्री इंट्रोडक्टरीपासून फक्त एकच गोष्ट आम्ही तुमच्या डोक्यात ठोकून बसवायचा प्रयत्न करतोय की जर एखादी गोष्ट काम करत नाहीये, साहजिकच ते बरोबर केलं गेलं नाहीये.
हॅलो,
काहीतरी बरोबर केलं गेलं नाहीये. कदाचित तुम्हाला आत्ता समजू शकत नाहीये, तो मुद्दा नाहीये, पण काहीतरी काम करत नाहीये, काहीतरी जसं व्हायला हवं होतं तसं झालं नाही. साहजिकच आपण काहीतरी बरोबर केलं नाहीये. पण लोक तात्विक उपाय शोधतात. बऱ्याच लोकांसाठी गूढवाद म्हणजे हेच आहे. आयुष्यातल्या साध्या गोष्टी ते किचकट करतात आणि तोच गूढवाद बनतो. नाही नाही, गूढवाद सर्वात गूढ गोष्टी ज्या तुम्ही पाच इंद्रियांमधून किंवा तुमच्या मूलभूत तर्कातून समजून घेऊ शकत नाही, ती गोष्ट वाजवी तर्कातून उपलब्ध करून देणं हा गूढवाद आहे. पण साध्या गोष्टी उपलब्ध न करणं आणि त्या तात्विक बनवणं हा कोणत्याही प्रकारचा गूढवाद नाहीये. तर तुम्ही हे समजून घ्या, जर तुम्ही करत असलेली प्रत्येक गोष्ट जर घर्षण ठरत आहे, घर्षण होतोय, साहजिकच तुम्हीच सँडपेपर आहात. सँडपेपर माहिती आहे का?
मी त्यांना तुम्हाला एक सँडपेपर द्यायला सांगेन, एक छोटा तुकडा. रोज जेव्हा कोणाशी तरी तुमचं घर्षण होईल, तुमची त्वचा कुठतरी खरवडून काढा. मग जर तुम्ही स्वतःला लवकर बरं केलं नाही तर तुमची त्वचाच शिल्लक राहणार नाही. जेव्हा तुमच्याकडं कोणतीही त्वचा शिल्लक नसेल, मग तुम्ही कशालाही स्पर्श करणार नाही. तुम्ही कोणतंही घर्षण तयार करणार नाही. समजा तुमच्याकडं त्वचा नाहीये, तुम्ही कसे चालाल? अगदी एका छोट्याशा पिसाचा देखील स्पर्श न होऊ देता तुम्ही चालाल, नाही का? कारण आता सर्व काही दुखावेल. तुम्हाला जर त्या प्रकारचा उपचार हवाय तर आम्ही तो करू शकतो. नाहीतर प्रथम तुम्ही भानावर या. घर्षण होतोय म्हणजे तुम्ही जिथं कुठं जाताय घर्षण होतंय, साहजिकच ते तुम्हीच आहात. घर्षण कमी करण्यासाठी एक सोपी गोष्ट तुम्ही करू शकता. मी तुम्हाला अनेक वेळा सांगितलंय, पण तुम्ही हे केलं नाही. तुम्ही जे काही बोलताय एका दिवसात किंवा एका तासात किंवा एका मिनिटात, तुम्ही मिनिटाला किती शब्द उच्चारताय ते 50% खाली आणा आणि तेच काम करा. तुम्ही पाहाल की बरंच घर्षण कमी होईल, कारण की तुम्ही बडबड करत नाहीये.
Yes.
आणि आम्ही तुम्हाला तयार करण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही जे काही पाहता, मग ते पुरुष, स्त्री, मूल, गाय, गाढव, गाढव सुद्धा, तुम्ही असं करा. पण नाही, घर्षण कसं होणार नाही, ते होईल. तर फक्त जेव्हा sadhguru इथं आहे तसं, बाकीचा वेळ असं ते काम करणार नाही. हे तुमच्यामध्ये आणा, फक्त दाखवण्यासाठी नाही, खरोखर. तर घर्षण दोन प्रकारचे, एक आपल्या आतमध्येच, बाहेरचे फक्त आविर्भाव आणि परिणाम आहेत. तर इनर इंजिनिअरिंगबद्दल ही संपूर्ण गोष्ट म्हणजे फक्त हीच की जेव्हा तुम्ही इथं बसता तेव्हा कोणत्याही घर्षणाशिवाय बसू शकता. जर तुम्ही इथं कोणत्याही घर्षणाशिवाय बसू शकलात तर बाहेरचं घर्षण कमी होईल. पण जेव्हा तुम्हाला सँडपेपर भेटतो तेव्हा थोडं घर्षण असायलाच हवं. तिथे काही सँडपेपर्स आहेत.
Hello?
तर जेव्हा तुम्हाला एखादा सँडपेपर भेटतो तेव्हा थोडं घर्षण असायलाच हवं, नाहीतर कसं, ते असेलच. तर साधारणपणे आपण सँडपेपर शक्य असेल तर टाळतो, पण काही वेळा आपल्याला त्यांच्यासोबत काम करावं लागतं. जेव्हा आपल्याला सँडपेपरसोबत काम करावं लागतं तर तुमच्याकडं चातुर्य पाहिजे. ही गोष्ट तुम्हाला शिकावी लागेल, ती अशीच जमणार नाही. यात काही आध्यात्मिक नाहीये.
सामाजिक धोरण. कधीकधी ते काम करत नाही, पण तो कौशल्याचा प्रश्न आहे. काही लोक जे कोणत्याही प्रकारे आध्यात्मिक नाहीयेत ते खूप चतुर असतात जेव्हा त्यांना सँडपेपर्स भेटतात. तुम्हाला अशा प्रकारचे एजंट आणि असे लोक सरकारी कार्यालयात आणि राजकीय वातावरणात दिसतील. ते इतके सहज असतात की समोरची व्यक्ती कितीही खरबरीत असली तरी फरक पडत नाही. हे लोक फक्त त्यांचं काम करतात आणि जातात. तर सँडपेपरसोबत काम करण्यासाठी थोडे कौशल्य आणि अनुभव लागतो.
Nothing spiritual about it, it's a social skill.
पण साधारणपणे आश्रमात खूप कमी सँडपेपर्स आहेत. कधीतरी लोक खरबरीत बनतात पण नंतर सोडून देतात, बरं का? ते सतत बाळगत नाहीत. कधीतरी ते तसे असतात, ते सतत तसे नसतात. तर जेव्हा ते तसे असतात, जेव्हा सारिंदर त्याचे काटे वर करतं, तुम्ही दूर राहिलं पाहिजे. जेव्हा ते खाली असतात तेव्हा तुम्ही त्याच्याशी बोलू शकता. ते सतत वर करून बसत नाही, तेवढा जोर त्याच्याकडं नसतो. तर तुमचं घर्षण तुम्ही समजून घ्या की ते फक्त तुम्हीच आहात. मी काय करू, मी काय करू, मी तुम्हाला सांगणार नाही.
I will not tell you.
तुम्हाला इतकंच करायचंय. आम्ही तुमच्यासाठी एक खास गाढव आणू. तुम्ही मागच्या बाजूने नमन केलं पाहिजे, पुढून नाही. Sadhguru, मी जाऊन गाढवाच्या खुरांना स्पर्श केला. नाही नाही, समोरून ते काम करत नाही, मागच्या बाजूने ते काम करतं.